जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुगांबो गणू तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या YouTube चॅनलवर. आज मी माझ्या मित्राच्या घरी आलोय. म्हणजे मी ॲक्च्युली त्याला खूप टाइम नंतर भेटलोय. मला वाटते लास्ट आम्ही मे बी एक तीन चार महिन्यापूर्वी भेटलो असू. आणि अचानक काल त्याचा मेसेज आला, म्हणजे तो नाशिकला राहतो, असं चाललेलं की त्याच्या तिकडे जायचं आणि तिकडे एक व्लॉग शूट करायचा, पण ते शक्य नाही होत आहे सुट्ट्यांमुळे, तर थोडं पॉसिबल नाही होत आहे. तर आज आम्ही असं केलंय की गणपती बघायला आम्ही वेगवेगळ्या मित्रांच्या घरी चाललोय आणि कुठे कुठे चाललोय ते तुम्हाला कळेलच, जवळच अंतर नाहीये. नशीब तो स्वतःची बाईक घेतोय. हा प्रवास एक वेगळा प्रवास असणार आहे. तर माझ्या सोबत राहा, बाप्पाचं दर्शन करूया. शुभम, शुभमला तुम्ही आधीचे माझे जर ब्लॉग बघितला असेल तुम्ही तर शुभमला तुम्ही ओळखलाच असेल. बाकी काय बोलतो बाबा, कसं आहे?
मजेत.
मजेत. तुला माझ्या या YouTube फॅमिलीकडून माझ्याकडून गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
आपल्या सर्वांना पण गणपती बाप्पा मोरया.
धन्यवाद, धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया. रेडी आहेस?
हो.
आणि ह्यावेळेस तू गावी का नाही गेला गणपतीसाठी? का ह्याच्या घरी गणपती असतो आणि हा इकडे आहे.
सुट्टी.
सगळ्यांचं एक ठरलेलं ठरलेलं म्हणजे ॲक्च्युली सुट्ट्यांचे प्रॉब्लेम असतात, पण तो विसर्जनाला बहुधा जाणार आहे.
गावी जाणार.
विसर्जनासाठी दोन दिवस त्याने कशी बशी सुट्टी मिळाली त्याला. चला आजच्या बाप्पाच्या दर्शनाला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. श्री स्वामी समर्थ.
हाय, तुझं नाव काय? नाव सांग.
छकुडी.
Ganpati Bappa Morya. Kalyan smart city, Kalyan smart city, Kalyan smart city हे आपण सारखं सारखं ऐकत आलोय, पण ती कधी होणार, काय होणार, तर इथल्या सामान्य जनतेच्या मनामध्ये ते सगळे प्रश्न होते. आता हे गाराणं कोणीच ऐकत नव्हतं, कुठलं सरकार ऐकत नव्हतं, म्हणून शेवटी कुडले बंधूंनी असं ठरवलं की आपण गणपती बाप्पालाच हे साक्षात गाराणं घालू आणि ते वेगळ्या पद्धतीने, ते म्हणजे डेकोरेशनच्या माध्यमातून. जसं की सुरुवातीला व्हायचं, या आधीचे जेव्हा गणेशोत्सव साजरे केले जायचे तेव्हा असे वेगवेगळ्या प्रकारचे विषय, सामाजिक प्रबोधनपर विषय मांडले जायचे त्यामध्ये, आणि खरंच बाप्पा प्रसन्न होऊन त्या गोष्टी व्हायच्या, अंमलात आणल्या जायच्या.
सामाजिक प्रबोधन व्हायचं. सामाजिक
तर अशा प्रकारे केले गेले. तर मी सगळ्यात आधी तुम्हाला ओळख करून देतो, म्हणजे तुम्ही ओळखलंच असेल मागच्या मागच्या व्लॉगमध्ये, प्रशांतचा हा भाऊ सागर कुडले आणि हा त्याचा मोठा भाऊ सारंग कुडले.
सारंग नमस्कार.
मला असं कळलं की ही संकल्पना तुझ्या डोक्यात होती आणि तू खूप छान अशा प्रकारे ती मला वाटते तू उतरवलीस. बऱ्याच गोष्टी अजून तुझ्या मनात होत्या, पण एक जागेच्या अभावी म्हणा किंवा काय, तू त्या अजून चांगल्या प्रकारे नाही उतरवू शकलास, पण जेवढ्या उतरवल्यास तेवढ्या खूप छान आहे.
करता नाही आलं.
सगळ्यात आधी मी थोडं सागरला बोलतो, सागरला काही गोष्टी विचारतो आणि त्यानंतर तुझ्याकडे येतो. सागर, स्पेशली मला ह्यावेळेस एक हायलाइट गोष्ट करायची आहे की जशी की वहिनी ती क्रीडा क्षेत्रामध्ये खूप पुढे, आता एका उच्च पदाला आहे, मुलींसाठी एक उत्तम उदाहरण असेल, तर तू तिच्याबद्दल थोडंसं सांगशील ना आणि थोडं मुलींना प्रोत्साहन देशील तर ते खूप बरं असेल.
नाही, आता मुलींचा जो विषय एकदम म्हणजे मोठा विषय चाललाय का मुलींची सुरक्षितता, त्यांना कसं आत्मनिर्भर करायचं हे ते, तर थोडक्यात सांगायचं म्हणजे मुलींना करायची आत्मनिर्भर करायची गरज नाही, त्या आहेत, त्यांना फक्त लहानपणापासून तसं घडवलं गेलं पाहिजे. आणि आपल्या समाजात जर तशा सगळ्या गोष्टी असतील तर त्या होणारच, म्हणजे त्यासाठी स्पेशल काही योजना ल-, सरकारने आणायची गरज नाही. तसं सांगायचं झालं तर माझी वाईफ स्नेहल साळुंके, ती आंतरराष्ट्रीय कबड्डी खेळाडू, एशियन गोल्ड मेडलिस्ट, हे सगळं कबड्डीमध्ये अनेक पदं भूषवली. त्यानंतर आता राज्य शासनाकडनं त्यांना क्लास वन ऑफिसर जॉब भेटलाय, त्यामध्ये आता ती नाशिक जिल्ह्याचं डेप्युटी डायरेक्टर आहे. त्यामध्ये आम्ही आमच्या परीने जेवढं होईल, म्हणजे मी नाही, वाईफ जेवढी माझी होईल प्रयत्न क्रीडा क्षेत्रामध्ये करते. आणि मुलींना सांगायचं झालं तर ते ते का मुलींनी कुठल्याही क्षेत्रात गेले तरी कुठेही लाजून जाता कामा नये, आपल्याला जे करायचंय त्याच्यावरती ठाम राहिलं पाहिजे. म्हणजे अगदी कला असू दे, क्रीडा असू दे, शैक्षणिक असू दे, अगदी अंत नासापर्यंत आपली कल्पनापर्यंत गेली आहे. मग आपण <laughs> इथे आपल्या Kalyan मध्ये, मुंबईमध्ये का नाही करू शकत? कारण माझ्या वाईफने ते करून दाखवलं, म्हणजे ती आंतरराष्ट्रीय दर्जाची कबड्डी खेळाडू बनली आणि आता नावारूपाला आहे. तर मुलींना तेच सांगेल का प्रत्येकाने आपलं एक टार्गेट ठरवून करायचं आहे, फक्त करायचं, हे केलं तर नक्कीच काहीतरी होईल. आणि थोडक्यात सांगायचं झालं आपल्या डेकोरेशनबद्दल तर आम्ही ते सगळे विचार स्नेहलचे घेतलेच आहेत. ती ज्या प्रकारे त्यांना प्रॉब्लेम्स येत होते का खेळताना किती त्रास असायचा, ग्राउंड नसायचे, हे नसायचे, तर ते बेसिक गोष्टी जर आपण प्रोव्हाइड केल्या तर आपले अजून खेळाडू निर्माण होणार.
तेच म्हणजे प्रॅक्टिससाठी क्रीडांगणं असतील चांगल्या प्रकारची किंवा त्यांना जाण्या-येण्यासाठी ट्रान्सपोर्टेशन असेल.
हा, प्रॅक्टिससाठी खूप ट्रान्सपोर्टेशन ह्या खूप म्हणजे छोट्या गोष्टी आहेत, त्या जरी खेळाडूंना भेटल्या ना तरी खेळाडू खूप पुढे जातील. खेळाडू आजही ट्रेनमध्ये दौऱ्याला जाताना टॉयलेटच्या बाजूलाच बसतात, मग हे कसं कधी होणार? बाहेरच्या ज्या देशामध्ये जेव्हा यू एस वाले किंवा चायनावाले, रशियावाले ते जातात तर तेव्हा त्यांचे शंभर दीडशेचं पथक फ्लाईटमधून जातं आणि आम्ही आजही ट्रेनमध्ये टॉयलेटच्या बाजूला खेळाडूंना पाठवतोय. ही अवस्था कधी सुधारणार? हे शासनाबरोबर ते सर्वसामान्य लोकांची पण हे आहे का आपण ते केलं पाहिजे. लोकांनी जर जास्तीत जास्त त्याच्यामध्ये उतरले आणि डेफिनेटली Smart सिटीच्या माध्यमातून आम्ही तोच प्रयत्न केलाय का लोकांना चांगलं कसं जगता येईल, काय जगलं पाहिजे. तर साठी झालं आता दादा, माझा मोठा भाऊ दादा सांगेल, साठीच असू दे किंवा बायोगॅस असू दे किंवा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल्स असू दे, ह्या गोष्टी आपल्याला भेटल्याच पाहिजे. म्हणजे हे काय आम्ही अश्मयुगात नाही राहते का आम्ही दगडावरना चालणार, आणि आजच्या परिस्थितीत अशीच आहे का आम्ही दगडावरना चालतोय, खड्ड्यातना चालतोय, <laughs> तर आम्हाला त्या गोष्टी तरी द्या तुम्ही किमान.
म्हणजे तिकडे चंद्रावर गेली असं वाटतंय की तिकडचा एक तुकडा उचलून आणला आणि कडल्यांवर टाकला आणि आपण आता त्या खड्ड्यातून चालतोय.
आणि आम्ही <laughs> इकडे खड्ड्यातना चालतोय. तर ते त्या त्याच्यावरतीच प्रकाश टाकण्याचा प्रयत्न माझ्या दादानी केलाय. ते दादा सांगेलच तुम्हाला तो त्यांनी काय काय प्रयत्न केला. दादा बोलू.
बाकी धन्यवाद बाबा. सारंग, तू काय सांगशील, म्हणजे तुझ्या डोक्यात ही कल्पना कशी उपजली, त्यानंतर तू कोणत्या कोणत्या गोष्टी विचार केल्या होत्यास आणि त्याच्यामध्ये तू आता ह्या बऱ्यापैकी म्हणजे खूप ऍक्च्युली झाल्या पाहिजेत सुरुवातीला तरी अशा गोष्टी तू उतरवल्यास इथे, याबद्दल थोडं सांग ना. म्हणजे तू का म्हणजे आता हे तू इथे रस्ते दाखवलेस, काय दाखवलेस, जसं की मुलांना चित्र काढ म्हटलं की मुलं चित्र काढतात की मला रस्ता पाहिजे, मला नदी पाहिजे, तू का उतरवलेस ते एक सामान्य नागरिक म्हणून तुझ्या मनाला काय गोष्ट लागली आणि ही कल्पना कुठून उपजली ते सांग.
कसं मूळचे आम्ही कल्याणकर असल्याने आम्हाला बेसिक सुविधा आजपर्यंत आम्ही म्हणजे खूप खूप दूर आहोत त्याच्यापासून. म्हणजे आमची वयाची पस्तीसशे चाळीसशे झाली तरी आम्ही त्याच याच्यात आहोत. राहिला विषय संबंधित देखाव्याचा, तर एक त्याच्यामागची संकल्पना अशी की साधारणपणे आपण म्हणतो की SmartCity, जे Kalyan डोंबिवली SmartCity घोषित होऊन पाच ते दहा वर्ष आता होत आली आहेत, त्यात किती प्रोग्रेस झाली अजूनही सामान्य नागरिकाला माहीत नाही. पण त्या SmartCity अंतर्गत अनेक चांगल्या योजना शासनाने त्यात आखलेल्या आहेत. त्याचे वेगवेगळे नमुने आपण पाहिले तर त्यांच्या वेबसाईटवर अवेलेबल आहेत, पण त्याची पूर्तता कितपर्यंत झाली तर ही आयडिया आपल्याला नाही आहे अजूनही. आणि त्या आयडिया नसल्याने आपण म्हणतो की आजही SmartCity आहे पण आम्हाला माहीत नाही काही. आणि म्हणूनच कुठेतरी एक सामान्य नागरिक, सामान्य कल्याणकर म्हणू शकतो, आणि इथे राहणारा एक मूळ नागरिक ज्याचे मूळचे रोजचे सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत जे प्रश्न असतात ते आपण कसे मांडावे. सामाजिक क्षेत्रात आम्ही स्वतः कार्यरत असल्याने आणि प्लस त्याच्याबरोबर आम्ही कलाकारही असल्याने त्यामुळे आमचं एक वेगळी क्रिएटिव्हिटी एक वेगळ्या लेवलची असते की आम्ही काय विचार करू शकतो. एक सामान्य नागरिकाच्या डोक्यात असणारे प्रश्न आपण जे कलेच्या माध्यमातून जर आपण ते उतरवले, एक आपण म्हणू शकतो एक चांगला प्लॅटफॉर्म असेल
कला कुठेतरी सत्कारणी लागली असं म्हणताय.
सत्कारणी. तर गणेशोत्सव आहे, त्याच्याशिवाय एक चांगला एक म्हणजे प्लॅटफॉर्म मिळूच शकत नाही. कलेची देवता असल्याने आपण आपल्या कलेतनं जर आपण हे प्र प्रॉब्लेम जर आपण ते मांडू शकलो तर त्यापेक्षा मोठं भाग्य नसणार. आणि म्हणून
प्रबोधनच केलं पाहिजे, जे पण आहे ते आपल्या परीने समाजासाठी आपण काय देऊ शकतो. जसं टिळकांनी केलं होतं, त्यांनी समाज प्रबोधन करून गणपती चालू केला होता. आज ते गेलंय, आज फक्त पत्ते खेळणं आणि टाइमपास करण्यापुरता गणपती राहिला. तो न करता परत ती प्रथा चालू झाली पाहिजे का सामाजिक मेसेज लोकांपर्यंत गेला पाहिजे. आणि तोच आम्ही प्रयत्न केलाय का सामाजिक मेसेज जावा, चांगलं काहीतरी लोकांना भेटावं आणि त्यांनी तो विचार करावा, जेणेकरून त्यावेळी तर स्वातंत्र्य भेटलं, आता लोकांना या खड्ड्यातनं आणि फुटपाथवरनं स्वातंत्र्य भेटेल आणि चांगलं जगतील.
माध्यम तेच होतं की गणेशोत्सवापेक्षा वेगळा एक चांगला प्लॅटफॉर्म आपल्याला मिळूच शकत नाही. ही संकल्पना अशी की थोडक्यात आपल्याला त्या SmartCity अंतर्गत काय काय हवं, तर एक सॅटिस प्रकल्प जो चांगला असावा, ज्याने आपलं ट्रॅफिक कंट्रोल होईल. स्टेशन परिसरच नाही म्हणता येणार, तर त्यामुळे पूर्ण शहरामध्ये ट्रॅफिक कंट्रोल होईल. आज आपण मेट्रोचं काम पाहिलंय, पण मेट्रोच्या कामामुळे जी पूर्ण शहराची दुरावस्था झालेली आहे ट्रॅफिकच्या माध्यमातून किंवा ठिकठिकाणी खड्डे आणि ते करून, तर ती करण्यासाठी अगोदर आपली जी यंत्रणा हवी आहे ती यंत्रणा आपल्याकडे अवेलेबलच नाही आहे. त्यामुळे जर पाहिलं तर Kalyan मध्ये कुठेही सिग्नल व्यवस्था आजही सक्सेसफुल होत नाही आहे, ती कुठेतरी येणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आज आपण जर पाहिले मूलभूत प्रश्न जसे आरोग्य व्यवस्था, तर आम्हाला मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलसारखं एक नेटवर्क हॉस्पिटल असणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी एक ती एक छोटी वास्तू आम्ही एक तिथे डेकोरेशनच्या माध्यमातून टाकलेली आहे. काही ठिकाणी पाहिलं असेल तर आपण मुलांसाठी वाचनालय म्हणजे आपण डिजिटल लायब्ररीचा आपण उल्लेख केलेला आहे, जिथे व्यवस्थित अद्ययावत म्हणजे व्यवस्थ आपण म्हणू शकतो आज आपल्या मोबाईलमध्ये आपण जग आहे, त्या रूपाने जर आपण तशी डिजिटल लायब्ररी उपलब्ध करून दिली तर आपली मुलं जगापर्यंत अभ्यासा अभ्यास करून पुढे पोहोचू शकतील. त्याचप्रमाणे आपण जर पाहिलं तर शहराचा सगळ्यात मोठा प्रश्न असतो वेस्ट मॅनेजमेंट. तर तो वेस्ट मॅनेजमेंटलाच आपण जर म्हटलं तर रिसायकल करून आपण बायोगॅस निर्माण करू शकतो, जो ऑलरेडी काय KDMC च्या वेबसाईटवर अवेलेबल आहे. तर बायोगॅस प्रकल्प कसा असावा त्याचं आपण एक छोटंसं उदाहरण ठेवलेलं आहे. त्याचबरोबर आत्ता जसं आपण म्हटलं की क्रीडा विश्वात आपण काय करू शकतो, तर क्रीडा विश्वात आपण जर पाहिलं तर आपल्याकडे जागा तशी उपलब्ध आहे, त्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. कारण प्रत्येक ठिकाणी रिझर्वड ह्या पार्क असे ठेवलेले आहेत, ते सर्वे करून जर व्यवस्थित शासनाने त्या त्या प्रभागाकरता उपलब्ध करून दिले तर तिथे एक बंदिस्त आपण बघू शकतो का एक क्रीडा संकुल उभं राहू शकतं.
म्हणजे मला मगाशी आपण जेव्हा ऑफलाईन बोलत होतो तेव्हा सागर एक चांगली गोष्ट बोलला की तुमचाच एक कोणतरी आहे नातेवाईक, त्याला एक कुठे वाशीला.
माझा मुलगा, तो माझाच मुलगा आहे.
ओके,
<laughs> तर माझा मुलगा तो म्हणजे आता त्याच्या मागचं पण असं आहे की आम्ही त्याला स खेळामध्ये पूर्ण पाठिंबा आमच्या परिवाराकडनं आहे आणि त्यामुळे आतापर्यंत तो स्कूल नॅशनल वगैरे त्या स्पर्धेपर्यंत पोहोचला आहे.
ॲथलेटिक्ससाठी.
पण आता जर त्याला यापुढे जायचं असेल तर त्याला त्या पद्धतीची यंत्रणा उपलब्ध होणं खूप गरजेचं आहे. ते रिसोर्सेस तर पाहिले तर Kalyan डोंबिवलीमध्ये आपलं उपलब्ध नाही आहे. त्यासाठी त्याला इथून रोज वाशीला जावं लागतं आणि वाशीला जाण्यासाठी त्याला रोज इथून बसने प्रवास करून तिथे जायचं आहे. म्हणजे त्याचा अननेसेसरी येण्या जाण्यामध्ये दोन ते तीन तास आजच्या जो टाइम त्याचा महत्त्वाचा आहे त्याच्यामध्ये तो वेस्ट होतोय. आणि शिवाय
म्हणजे जसं की आपण मगाशी डिस्कशन चाललेलं की त्याचा टाइम वेस्ट होतोय तो होतोय, प्लस आता तुझी परिस्थिती आहे म्हणून तू त्याला ॲटलिस्ट पाठवू शकतोय, सगळं करू शकतोय.
पाठवू शकतो. Yes yes yes
जर ते इथेच असतं तर त्याचा टाइम वाचला असता, तो अभ्यासावर पण फोकस करू शकला असता, खेळावर जास्त फोकस करू शकला असता आणि ती दगदग झाली नसती.
yes yes yes
आणि त्याला आता एकटं पाठवणं पण possible नाही, सो that त्याच्याबरोबर अजून एक माणूस पाहिजे.
yes
नाही, आता हे आम्ही आमच्याबद्दल बोलतोय, पण सर्वसामान्य लोकांचं काय आहे?
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी That's
ज्यांना ह्या खेळामध्ये पाठवायचं आहे ते कसे पाठवणार त्यांना काय?
भले त्याच्यामध्ये कितीही क्वालिटी असेल.
हा मग काय क्वालिटी किती आणि आहेत, क्वालिटी बरेच आहेत. म्हणजे Kalyan डोंबिवली, मुंबईमध्ये, महाराष्ट्रात बरेच टॅलेंट जे आहे खेळामध्ये, पण ते आपण ऑलिम्पिक लेवलपर्यंत पोहोचवतच नाही, कारण आपल्याकडे साधे फक्त ग्राउंड नाहीत तुमच्याकडे, तर तुम्ही ऑलिम्पिक लेवलचे स्टेडियम कसे बांधणार? त्यासाठी ह्या सगळ्या सुविधा जी असणं गरजेचं आहे.
म्हणजे कसं आहे, थोडक्यात जर पाहिलं ना तर Kalyan ला कबड्डीची पंढरी म्हणतात, म्हणजे हे आहे. पण ती पंढरी जर तशीच ठेवायची असेल तर तुम्हाला खेळाडूंना त्यांचं टॅलेंट बाहेर काढण्यासाठी तसे रिसोर्सेस बनवून द्यावे लागतील.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पण ते जर दिले नाहीत, हळूहळू ते टॅलेंट एक तर कमी होणार किंवा ते बंद होणार. मुलं विचारच करणार नाहीत का मला खेळात पुढे जायचं. तर त्यासाठी म्हणून आपण बंदिस्त जे आपण म्हणू शकतो एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स कसा असावा, ज्याच्यामध्ये फुटबॉल ते रनिंग, ॲथलेटिक्स, स्विमिंग अशा सर्वच गोष्टींचा त्यात वाव असावा आणि जेणेकरून इथले प्लेयर्स ते इथेच जन्मावे, इथेच उभे यावे आणि पुढे त्यांनी ऑलिम्पिकपर्यंत आपलं म्हणजे कामगिरी करावी, अशी त्यामागची एक संकल्पना.
पंढरी म्हणजे त्यांचा खेळाडूंसाठी महत्त्वाचं असतं ते म्हणजे त्यांचं क्रीडांगण आणि तेच म्हणजे त्यांचं मंदिर. तेच मंदिरच नसेल तर तो भक्त जाणार कुठे, सेवा करणार कुठे आणि त्याला <laughs> मोक्ष मिळणार कुठे, तशी गोष्ट आहे.
येस, मिळणार कुठे?
बरोबर.
तर भावा खूप खूप छान अशी संकल्पना तू खरंच छान उभी केली आहेस. बाप्पाच्या कृपेने खरंच ह्यापैकी काही जरी झालं, कारण की जसं की आमदार खासदार वगैरे येऊन गेले म्हणाला, तसं नगरसेवक वगैरे येऊन गेले, त्याच्यापैकी कोणाला तरी
हो,
नाही, कसं माहिती आहे का, म्हणजे ही संकल्पना म्हणजे आमचा मूळ उद्देश तोच होता की आपण काहीतरी विडंबनात्मक बनवण्यापेक्षा आपल्या मनातल्या इच्छा त्या टाकाव्या.
ती गोष्ट कुठेतरी लागली किंवा वाटलं थोडं मनाला.
जे लोकप्रतिनिधी आहेत, कारण लोकप्रतिनिधी सगळेच असे नसतात ज्यांची विजन नसते. अनेक लोकप्रतिनिधींची विजन पण आहे, पण त्यांना काही प्रॉब्लेम असतात. ते प्रॉब्लेम पण दूर करण्याची त्याला पण सोल्युशन आहे, पण ती इच्छाशक्ती जागृत होणं खूप गरजेचं आहे. आणि ती इच्छाशक्ती जागृत होण्याकरता आपण काय करावं, तर ह्या देखाव्यामधनं आल्यानंतर त्यांना कुठेतरी तर म्हणजे थोडंसं हर्ट व्हावं की बाबा नाही आपलं करणं गरजेचं आहे. तोच एक मूळ उद्देश होता का आपण ते त्यांच्यापर्यंत पोहोचवावं, का जेणेकरून त्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून ते अजून पुढे शासनापर्यंत जाईल आणि मग ते जसं आपण म्हणू शकतो ना की कुठेतरी सुरुवात होणं गरजेचं आहे.
बरोबर बरोबर. जसं की आपण म्हणतो कुठल्याही कामाचा श्री गणेशा आपण करतो, तसंच माझं असं बाप्पाला सांगणं आहे की ह्या Smart सिटीचा श्री गणेशा आज तुझ्या चरणी यांनी करायचं योजलंय, तर तूच हा करून देशील अशी आशा बाळगतो आणि हे होईल मे बी लवकरच, म्हणजे कुठेतरी सुरुवात होईल.
हो
सुरुवात
यापैकी काही गोष्टी जरी झाल्या तरी सार्थकी लागली आपली कला असं
भरपूर आहे.
हो हो.
बरोबर.
म्हणता येईल. तर तुम्हाला ना यामध्ये किती गोष्टी आवडल्या, याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तुमच्या इकडे मंडळांमध्ये किंवा कोणाच्या घरी कशा प्रकारे असे काही विषय मांडण्याचा प्रयत्न केला गेलाय का, हे देखील मला कमेंटमध्ये सांगा. मी असं सांगेन की आज दीड दिवसाचाच गणपती आहे आणि आजचाच हा शेवटचा दिवस आहे. अदरवाईज मी तुम्हाला रिकमेंड केलं असतं की तुम्ही एकदा या आणि इथे बघा, पण
नाही, आम्ही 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 पाच दिवस देखावा ठेवणार आहे. <laughs>
हो
पाच दिवस हो.
आम्ही पाच दिवस देखावा ठेवणार आणि आम्ही मुद्दाम मुद्दाम म्हणजे आम्ही म्हणू शकतो की इंटेन्शनली सर्वांना सांगेल की त्यांनी यावं, नक्कीच देखावा पाहावा.
मग मी तर म्हणेन की गौरी गणपती विसर्जन पर्यंत ठेव, कारण की आता माझा ऍक्च्युली उद्या एक व्लॉग जाणं गरजेचं आहे, त्यानंतर माझा हा व्लॉग जाईल, सो that ते एक सात दिवस ठेव जेणेकरून कोणाला यायचं
<laughs> येस येस,
प्रयत्न करू.
असेल काय असेल
नक्की नक्की.
नक्की नक्की नक्की.
आम्ही म्हणजे प्रयत्न आता आम्ही
तर.
गौरी विसर्जन पर्यंत असू दे, त्यानंतर पण खरंच म्हणजे लिटरली मला आता असं वाटतंय की अरे तू काढू नको, मी घेऊन जातो, पण <laughs> ते देखील पॉसिबल नाहीये.
जर आपण हां हां करू नक्की. Yes yes.
इतकं छान केलं गेलं खरंच. म्हणजे ही नुसती त्याने करायचं, माझी कला दाखवायची म्हणून केलेली गेली गोष्ट नाहीये. एक सामान्य नागरिक म्हणून त्याने त्याच्या मनात जी गोष्ट इतक्या वर्ष सलत होती, त्याला जी गोष्ट खात होती, ती त्याने आपल्या कलेच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केलाय. एक म्हणतो की मी एकटा करण्यापेक्षा एक सामूहिक आपण देवबाप्पाला प्रार्थना करूया. Kalyan च असं नाही, जिकडे पण म्हणजे तुमच्या शहरांमध्ये पण असेल, तुमच्या गावांमध्ये पण असेल, जिकडे तुम्ही बघताय तिकडे देखील डेव्हलपमेंट खूप चांगल्या प्रकारे होऊ दे. आणि आता ह्याने हा विषय मांडलाय म्हणून सुरुवात श्री गणेशा इकडून होऊ दे असं आपण सगळ्यांनी प्रार्थना करूया. तर जसं की आपण सारंगशी बोलत होतो, तो सांगत होता वेगवेगळ्या क्षेत्रातले विविध व्यक्ती येत आहेत आणि ते हे Smart सिटीचा जो प्रोजेक्ट आहे म्हणजे त्याने जे कलेतून मांडण्याचा प्रयत्न केलाय ते पाहून जाते, त्यांच्या प्रतिक्रिया सांगतात. योगायोग असा आला की असेच एक समाजसेवक इथे आलेले आहेत. सारंगला सांगेन की तू एकदा त्यांची ओळख करून दे, मग आपण त्यांच्याशी बोलू. तर सारंग, यांच्याबद्दल तू काय सांगशील? म्हणजे तू मला बोललास आवर्जून की थांब एकदा त्यांच्याशी बोल, म्हणजे आपल्याला बऱ्याच गोष्टी उलगडतील. तर तू एकदा ओळख करून दे.
आज आपल्या घरी म्हणजे आमचं एक म्हणतो ना मानाचं स्थान आहे. म्हणजे आमचे थोडक्यात घरचे संबंध म्हणजे असे की आमच्या बाबांचे पहिले मित्र, त्यानंतर सामाजिक क्षेत्रात म्हणाल तर आमचे आमदार आणि त्यानंतर ऑल इंडिया केमिस्ट असोसिएशनचे ते अध्यक्ष आणि विविध संस्थेचे ते अध्यक्षपदावर आहेत, म्हणजे असं कोणतंही असं नाही म्हणता येईल. आणि विविध कार्यक्षेत्रात त्यांचं मोठी कामगिरी आणि त्यांच्या म्हणजे आपण म्हणतो ना म्हणजे एकदम प्रेरणेने आम्ही काही कामं थोडक्यात करत असतो आणि म्हणून आज ते घरी आले तो आमच्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. आणि तो एक योगायोग नाही म्हणावा तर तो आमच्यासाठी एक म्हणजे एक वेगळा एक एक क्षण आहे की ते आज घरी आले, त्या निमित्ताने आज सर्वप्रथम आम्ही सर्व कुटुंबीय ॲक्च्युली आनंदित आहोत तेच म्हणेल. तर आम्ही आप्पा म्हणजे आमच्यासाठी म्हणजे लहानपणापासूनच आम्ही आमच्या कुठल्याही कार्यक्रमाला म्हणजे आम्ही सामाजिक क्षेत्रात जसं म्हणतो की आमचे मंडळाचे कार्यक्रम असू दे, विविध संस्थांचे, तर त्यांची हजेरी ही सर्वप्रथम असते आणि त्यानंतर मग पुढचे कार्यक्रम आमचे होत असतात. आप्पांचं पूर्ण नाव जगन्नाथ शिंदे असं म्हणतो, पण आम्ही आप्पा या नावानेच त्यांना प्रेमाने पूर्वीपासून म्हणतो. <laughs>
आप्पा, तुमचं माझ्या YouTube चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला सर्वात आधी माझ्याकडून आणि माझ्या या YouTube फॅमिलीकडून गणेशोत्सवाच्या खूप खूप कोटी कोटी शुभेच्छा. आता त्याने हा जो SmartCity एक सामान्य माणसाची, Kalyan मधल्या एका सामान्य माणसाची जी व्यथा इथून मांडली आहे, अर्थ साथ देण्याची घातली आहे बाप्पाला, तर ती तुमच्यापर्यंत किती पोहोचली आणि याच्यावर तुम्ही काय प्रयत्न कराल पुढे, असं म्हणजे तुम्ही त्याला आश्वासन द्याल?
हे बघ, या कुंडले परिवाराला मी वैयक्तिक गेले साठ ते चौसष्ट वर्ष ओळखतो. पहिल्यांदा Kalyan पूर्वमध्ये तुला माझी फॅमिली, माझी इतिहास ऐकायला असेल तर माझे वडील एकोणीसशे बेचाळीसपासून एकोणीसशे सदुसष्टपर्यंत लाकडं कोळशाची वखार माझ्या वडील तिथे चालवत होते. त्यावेळी जेव्हा Kalyan आणि या Kalyan पूर्वेचे काटेमानिवली जी आता आपण ज्या क्षेत्रात बसलो त्याचे सरपंच होते पंच एकोणीसशे पंचावन्न ते जवळजवळ बास बासष्टपर्यंत आणि महानगरपालिकेत सुद्धा नगरसेवक होते. आणि हे जे काही आमची मध्यमवर्गीय किंवा लोअर मिडल क्लास जो इथे वसला त्याच्यामागे माझे वडील होते. की आज ज्या चाळीमध्ये हे राहतात, अर्जुन बुवाची चाळ म्हटली जाते, ती माझ्या वडिलांनी यांच्या अर्जुन बुवांना पन्नास रुपयामध्ये साठ बाय साठचा प्लॉट लीजमध्ये दिला होता. आणि कुडले परिवाराचा माझा संबंध जेव्हा मी ज्या कारण Kalyan पूर्वमध्ये ही जी काटेमानिवलीची शाळा आहे ही सुद्धा माझ्या वडिलांनी बनवलेली शाळा आहे. तेव्हा जिल्हा परिषद नव्हतं, बोर्ड होतं. आणि ह्या शाळेत मी शिकलो. म्हणजे मी जेव्हा काही मुलांना जेव्हा आज इंग्रजीमध्ये शिकतात आणि ज्यांची पेमेंट द्यायची, फी द्यायची कपॅसिटी, त्यांना सुद्धा अरे ह्या शाळेत आम्हीसुद्धा शिकलो, आम्हीसुद्धा बिना पैशानी ह्यांनी शिकलो, आम्ही काही लहान लहान राहिलो का? बाबासाहेब आंबेडकरसुद्धा याच्यात जे मोठे झाले ते गरीब याच्यात. त्यामुळे शिक्षण हे घेण्यावर आहे आणि ते त्याचं निर्माण केलं. आणि ह्या शाळेचं असतानाच कुंडले परिवाराशी माझा संबंध. तसं हा जो परिवार आहे हा एक प्रकारे कल्पकतेला किंवा डिझाईनला किंवा नेपथ्यकार ज्याला म्हणतो ह्यांचं मला वाटतं ह्यांची तिसरी पिढी मी बघतो आहे. याच्या आजोबापासून नारायण कुंडले असतील, दशरथ कुंडले असतील, दत्ता कुंडले असतील, शंकर कुंडले असतील, पांडुरंग कुंडले असतील, ही सगळी मंड मुलं आमच्यामध्ये खेळणारी. आमचं जयशंकर क्रीडा मंडळ हे सुद्धा फार जुनं मंडळ, त्याच्यातले हे सगळे आमचे सवंगडी. पण ह्या पर्टिक्युलर फॅमिली म्हणजे मी जर गणेशोत्सव म्हटला तर गेले साठ वर्ष नारायण कुडले किंवा दशरथ कुडले किंवा दत्ता कुडले किंवा शंकर कुडले कुठेतरी दिसत होते आपल्या कलेच्या माध्यमातून. मला वाटतं कलेचं जीन यांच्यामध्ये उतरलेलं आहे. आणि नॅचरली सारंग जेव्हा आला, हा सुद्धा शिकलेला आहे, शंकर हा माझा क्लासमेट आहे आम्ही शाळेतले, तर याच्याकडे सुद्धा ती कल्पना आहे. आणि कोणी ज्या भागात आपण राहतो ते भाग, तो गाव स्वच्छ असला पाहिजे, तिथे चांगले रोड असले पाहिजे, तिथे चांगल्या शाळा असल्या पाहिजे, तिथे चांगले खेळ खेळणारी मैदानं असली पाहिजेत, जुन्या म्हाताऱ्या माणसाला बसणाऱ्या बागा पाहिजेत. कुठेतरी माणसाला जीवन जगण्याची जी काही ऊर्जा मिळते केवळ ज अन्नातून नाही मिळत, तर ते ऊर्जा ह्या या परिसरात जे आपण वास्तव्य बघतो त्यातून दिसतं. आणि आपण जगामध्ये फिरत असताना याची जाणीव आम्हाला फार होते. कदाचित आम्हाला वाटतं कधी कधी जर आमचे कोणी मित्र इथे आले तर अरे हा हा कुठे राहतो, इथे एखाद्या झोपडपट्टीमध्ये राहणारे लोक आहेत का? ठीक आहे, तरी आपल्याला त्याचा अभिमान आहे. ज्या मातीतून आपण रुजलो त्याचा अभिमान आपल्याला. आणि निश्चित आज त्याला जे वाटतं ते सत्य आहे. आजही मी इथे आलो, आता काही हा याचा काही पहिला गणपती नाही यांचा, पण त्याची जी काही स्वा याच्यावरती व्हॉट्सअपवर जे बघितलं तेव्हा मला पटलं की कुठेतरी, आणि ही भूमिका आमची आहे. जेव्हा आम्ही बसतो किंवा बोलतो तेव्हा ही यंग मुलांना त्यावेळेला कुठेतरी चांगले रोड असणं महत्त्वाचं आहे. आमचं शहर बकाल आहे असं जेव्हा बोललं जातं तेव्हा आम्हाला पण आमचं एक ते त्या शहरात राहतो त्याची आपल्याला एक प्रकारचं दुःख होतं. आणि निदान आम्ही नाही, आमची जी काही मुलं पुढची पिढी इथे येते, आमची नातू येतील, माझे पणतू येतील, ह्यांना सुद्धा चांगला ऑक्सिजन मिळाला पाहिजे, चांगले खेळ खेळायला पाहिजे. कारण आता करिअर केवळ डॉक्टर, वकील आणि याचे हे लॉयर किंवा हे म्हणतो हे काही प्रोफेशनलच राहणार नाही. तर आता आपल्यामध्ये जसं आपण म्हणतो की खेळा खेळसुद्धा करिअर आहे. आणि कधीकधी आम्हाला जास्त दुःख होतं जेव्हा आम्ही ऑलिम्पिकचे सुवर्णपदकांमध्ये जेव्हा झिरो आम्हाला मिळतो आणि आपण कुठे चार पाच पदकावर राहतो, आपल्याला एकशे बेचाळीस कोटी जनतेचं कुठेतरी आपल्याला दुःख वाटतं. आणि म्हणून अशा शहरांमध्ये चांगले रस्ते, चांगले शाळा, चांगल्या व्यायामशाळा, चांगले स्विमिंग पूल, चांगलं धावण्यासाठी ट्रॅक, मुलांना खेळण्यासाठी, बागडण्यासाठी काहीतरी व्हायला पाहिजे.
क्रीडांगण आहे.
आणि ही त्याची त्याच्यातही ती ती जे काही जीन आमच्या, मला वाटतं Kalyan पूर्वेमध्ये जे कोणी इथे राहतात किंवा राहिले असतील त्यांच्या सगळ्या पिढ्यांना नेहमी हे वाटत असेल की हा ह्या कुठेतरी प्रदेश, हा कुठेतरी आमची वाडी, हे आमचं गाव कुठेतरी सुधारलं पाहिजे. त्यामुळे निश्चित सागरने मांडलेली ही कल्पना ही त्याच्या डोक्यातली कल्पना आहे. मी आज गणेश जयंतीच्या दिवशी या गणपतीला साकडं घालील की Kalyan जेव्हा SmartCity होईल तेव्हा सुद्धा अशा प्रकारच्या जागतिक दर्जाला स्पर्धा करणारे च्या सुधारणा, निदान नागरी सुधारणा आपल्याकडे होत, निदान आम्ही नाही पण आमची मुलं बाळं, आमची नातवं, आमची पतवंडं यांना तो ऑक्सिजन, तो खेळ, ती ऊर्जा मिळो, हेच या गणेशच्या गणेशाची मुखाने प्रार्थना करतो.
चरणी प्रार्थना.
नमस्कार, धन्यवाद.
आणि अ, ह्याच्यामध्ये तुमचा अ, हातभार कुठे असणार आहे का? म्हणजे तुम्ही श्री गणेशा कराल असं कुठे?
हे बघ, आता आत्ता आपण असं आहे की आता आपण जसं मी म्हटलं आहे की आम्ही, माझे वडीलसुद्धा इथे सरपंच होते, पलीकडे माझे वडीलसुद्धा नगरसेवक होते, माझे मोठे बंधू शिवाजी शिंदे हे कबड्डीतले एक अग्रगण्य कबड्डीपटू होते, पण ते नगरपालिकेमध्ये उपाध्यक्षपदापर्यंत गेलेले. एकही पैसा न खाताना, कुठल्या प्रकारचं करप्शन न करताना ते मोठे झाले. त्या मातीत आम्ही ओढलं. आता उद्या त्यांचा मुलगा निलेश शिंदे हा सुद्धा आमदारकीला ह्या भागातून उभं राहण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे. असे जे काही लोकप्रतिनिधी आम्ही देतो, आम्ही आम्ही नाही करू शकत, पण जे करणार आहेत अशा लोकांना पुढे ढकलून त्यांना पुढे आणून त्यांच्यातर्फे, कारण आता आपल्या देशामध्ये लोकशाहीमध्ये लोकप्रतिनिधीच हे सगळं करू शकतात. कारण ज्याला आम्ही म्हणतो कुठल्याही गोष्टी जेव्हा होत नाही तेव्हा डोक्यात हेच येतं की पॉलिटिकल will, राजकीय इच्छाशक्ती ही फार महत्त्वाची. जेव्हा आमच्यापैकी सारंग असेल, सारंगचा मुलगा असेल, सारंगची पिढी असेल, हे जेव्हा आमदार खासदार बनतील तेव्हाच ह्या आमच्या भागाचं चित्र बदलेल. आणि आम्ही तेच म्हणतो की आपण एकमेकाला ऊर्जा देत जाऊ, एकमेकाला अशा प्रकारची संकल्पना असणाऱ्या लोकांना पुढे ढकलू आणि कदाचित आज जे काय आम्ही स्वप्न बघतो ते भविष्यात स्वप्न साकार करण्यासाठी आम्ही हा प्रयत्न करतो आहे. तो सागर करतो आहे, सागरचे परिवार करतो आहे आणि सा हे करतो आहे. मला वाटतं कुठेतरी सुरुवात झाली पाहिजे. कारण माझं मत आहे, जर आपण ऊर्जा आली, शक्ती आली, कुठेतरी निर्माण करण्याची एक प्रकारची स्थिती निर्माण झाली तर कुठेतरी हालचाल होईल आणि पुन्हा एकदा एक चांगलं शहर बनेल अशी आम्हाला पूर्ण आशा आहे. ते बनव हीच पुन्हा परमेश्वराकडे, ग विघ्नहर्त्याकडे, गणेशरायाकडे आपण मागणी करूया, स स्वप्न साकार करण्याचे आशीर्वाद देऊया आणि ही जी संकल्पना आहे ती प्रत्यक्षात उतरण्यासाठी आम्हाला परमेश्वर आमच्यातल्या अनेक लोकांना अशा प्रकारची ऊर्जा देवो जेणेकरून आमचं स्वप्न साकार होईल, हीच इच्छा. नमस्कार, धन्यवाद.
या आप्पांनी खूप छान सांगितलं की त्यांची पण इच्छा आहे की सारंगसारखे विचारसरणी असणारे एक सामान्य घरात वाढलेले, म्हणजे जसं की त्यांच्या वडिलांपासून एक सामान्य घरात वाढलेले आज एका उच्च पदाला गेले, त्यांनी खूप खूप साऱ्या गोष्टी सुधारल्या, सुधारणा केल्या. तसंच सारंगसारखे नवीन नवीन युवक किंवा युवती या पॉलिटिक्समध्ये येवो, त्यानंतर त्यांच्या थ्रू खूप साऱ्या सुधारणा होत, कारण की तेव्हाच चित्र पलटेल जेव्हा त्याने ती कळ सोसलेली असेल. खूप छान आप्पा, तुमचे आशीर्वाद असे सर्वांच्या पाठीशी असू देत आणि तुमचा सपोर्ट अशाच काम करणाऱ्या युवकांच्या मागे असो, हीच बाप्पाचरणी प्रार्थना. हे होते आप्पा. बाकी तुम्हाला या बाबतीत काही कमेंट असतील, तुम्हाला काही विचार असतील तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा मला. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आजच्या ब्लॉगचा मी इथेच एंड करतोय. बाकी तुम्ही सगळ्यांनी पण यावरून काहीतरी बोध घ्या. त्यानंतर आपल्या इकडचे प्रश्न असतील ते एकमेकामध्ये नुसते डिस्कस करत बसण्यापेक्षा, त्याच्यावर एकमेकात वाद घालत बसण्यापेक्षा त्याचे निवेदनं तयार करा आणि ती तुमचे एरियातले जो जे कोणी कॉर्पोरेटर असतील, आमदार असतील, खासदार असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवा. जेव्हा सगळेजण पक्ष, मी कुठल्या पक्षातला, हा कुठल्या पक्षातला हे बाजूला ठेवून एकत्रितपणे एक सामान्य नागरिक, तिथला नागरिक म्हणून जेव्हा हे निवेदन कराल, जर ते केलं नाही तर त्या पुढची ऍक्शन काय घ्यायची हे तुमचं तुम्ही ठरवाल. त्यावेळेसच सगळ्यांना कदाचित खडाडून जाग येईल आणि काही ना काहीतरी बदल घडायला लागतील. ते सगळं तुम्ही करणं गरजेचं आहे. मी काय जास्तीत जास्त तुम्हाला सांगू शकतो, तुम्ही जोपर्यंत कुठेतरी एक स्टेप नाही उचलणार, जसं की ह्याने एक पाऊल उचललंय तसं तुम्ही देखील एक पाऊल नाही उचलणार, पुढे टाकणार नाही, तोपर्यंत काहीच होणार नाही. खा प्या, मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. आपला व्लॉग आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. तुमचे कॉर्पोरेटर्सचे वगैरे किंवा आमदार खासदारांचे नंबर असतील त्यांच्या सोबत देखील शेअर करा. त्यांना देखील दाखवा की सामान्य माणसाच्या मनात आजपर्यंत किती प्रश्न आहेत. आता त्याला डायरेक्टली बोलायला मिळत नाही म्हणून तो आता शेवटी बाप्पाला त्याच्या कलेच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करतोय. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मोरया.
धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.